इस शहर की हवा भी हमारे खिलाफ नहीं जा सकती तो तुम्हारी क्या औकात. Instagramवर या कॅप्शनखाली एक व्हिडिओ शेअर करण्यात आला. त्यात एका तरुणाला दोन जण बेदम मारहाण करत असल्याचं दिसून येत आहे. पुण्याच्या wadgaon sheri भागात घडलेल्या या घटनेनं पुण्यातील गुन्हेगारी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. या व्हिडिओतील आरोपींनी या तरुणाला मारहाण केल्यानंतर त्याच्या आईनं याबाबत येरवडा पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. दरम्यान येरवडा पोलिसांनी या प्रकरणात मारहाण करणाऱ्या आरोपींविरोधात गुन्हा नोंदवलाय. मारहाण झालेल्या तरुणाचं नाव hasnen sheikh असून त्याला मारहाण करणारी मुलं ही आर एस टोळीची असल्याचं सांगितलं जात आहे. याआधी आर एस टोळीच्या माध्यमातून पुण्यात अनेक गुन्हेगारीच्या घटना घडल्या आहेत. त्यात आता या मारहाणीच्या प्रकरणानं आर एस टोळीच्या दहशतीची पुन्हा एकदा चर्चा होते. या मारहाणीत गंभीर जखमी झालेला हसनेन हा या घटनेत थोडक्यात बचावलाय. विरोधी टोळीतल्या लोकांसोबत राहत असल्यानं हसनेनला मारहाण करण्यात आल्याची माहिती देण्यात येते. हसनेनसोबत नक्की काय झालं, त्याला मारहाण का करण्यात आली, त्याला मारहाण करणारी आर एस टोळी आहे काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी नक्की घडलं काय ते बघूयात. पीडित मुलगा हसनेनला अन्सफ आणि अशरफ असे दोन भाऊ असून अंजुम शेख असं त्यांच्या आईचं नाव आहे. ही तिन्ही मुलं आपल्या आईसोबत पुण्यातल्या wadgaon sheri परिसरातल्या कमलनगर भागात राहतात. हसनेनची आई अंजुम शेख या सन सिटी परिसरात धुण्या भांड्यांची कामं करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. पण त्यांचा मुलगा hasnen sheikh हा गेल्या तीन महिन्यांपासून कोंढवा इथे त्यांच्या नातेवाईकांकडे राहतोय. पण सत्तावीस जानेवारीला हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती असल्यानं हसनेन wadgaon sheri इथे आपल्या घरी राहायला आला होता. जयंतीचा कार्यक्रम झाल्यानंतर तो पुन्हा कोंढवा इथे त्यांच्या नातेवाईकांकडे गेला. पण एकोणतीस जानेवारीला तो पुन्हा wadgaon sheri इथे राहण्यासाठी आला. त्याच दिवशी त्याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. हसनेनची आई अंजुमनं दिलेल्या तक्रारीनुसार एकोणतीस जानेवारीला हसनेनचा अंजुम यांना फोन आला. तेव्हा त्यानं त्याच्यासोबत झालेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. हसनेन सणासाठी wadgaon sheri इथे आला होता. त्यावेळी तो फिरत फिरत संध्याकाळी साडेसातच्या सुमारास wadgaon sheri इथल्या गणपती विसर्जन घाटावर बसला होता. त्यावेळी तिथे हसनेनला त्याच्या तोंड ओळखीचे विकी उर्फ विजय कांबळे, तुषार पेठे, शैलेश ससाणे आणि दीपक अशी काही मुलं येऊन भेटली. त्यावेळी त्यांनी हसनेनला तू आमच्या दुश्मनांबरोबर का राहतोस, थांब तुला दाखवतोच असं म्हणत हसनेनला शिवीगाळ करायला सुरुवात केली. त्यावेळी विकी कांबळेनं त्याच्या हातातील काठीनं आणि दीपकनं लाकडी बांबूनं त्याच्या पाठीवर आणि हातावर मारहाण केली. तर तुषार पेठेनं अत्यंत वाईट भाषेत शिवीगाळ केली. हसनेनला होणारी मारहाण आणि शिवीगाळीचा शैलेश ससाणेनं त्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवला असं हसनेननं आपल्या आईला सांगितलं. या प्रकाराची माहिती मिळाल्यानंतर हसनेनला त्याच्या आईनं वडगाव शेरीतल्या घरी बोलावून घेतलं. त्यानंतर तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांना पोलिसांनी ससून हॉस्पिटलला जाऊन उपचार घेण्यासाठी पाठवलं. त्यासाठी रात्र झाल्यानं दुसऱ्या दिवशी अंजुम शेख यांनी येरवडा पोलीस स्टेशनमध्ये हसनेनला मारहाण करणाऱ्या विकी, तुषार, शैलेश आणि दीपक या चौघांविरोधात तक्रार दाखल केली. दरम्यान हे चौघेही पुण्यातील आर एस या कथित टोळीचे सदस्य असल्याचं सांगितलं जातं. या सगळ्यांनी हसनेनच्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. इस शहर की हवा भी हमारे खिलाफ नहीं जा सकती तो तुम्हारी क्या औकात, असं या व्हिडिओवर लिहिण्यात आलं होतं. तसंच कुत्रा असंही कॅप्शन देत आर एस टोळीच्या लोकांनी हा व्हिडिओ व्हायरल केल्याचं सांगितलं जातं. या घटनेमुळं हसनेन प्रचंड भयभीत झालाय. तो गंभीर जखमी झाल्यानं त्याच्यावर उपचार करण्यात आले असून त्याला पुन्हा नातेवाईकांकडे पाठवून देण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. हसनेनला झालेली मारहाण ही आत्ताची घटना असली तरी याबाबत आता आणखी एक धक्कादायक माहिती समोर येते. हसनेन शेखच्या मित्राचाही काही महिन्यांपूर्वी आर एस टोळीच्या पोरांकडून खून करण्यात आला होता. ज्याचा खून करण्यात आला तो तरुण आर एस ग्रुपचा विरोधक असल्याचं सांगितलं जातंय. त्या मृत तरुणासोबत हसनेनला आर एस टोळीच्या पोरांनी अनेकदा फिरताना पाहिलं होतं. त्या तरुणाचा खून केल्यानंतर आता आर एस टोळीनं त्याच्यासोबत असलेल्या हसनेनला टार्गेट केल्याचं पाहायला मिळतंय. तू दुश्मन टोळीच्या माणसांसोबत फिरतोस असंही त्यांनी याच रागातून हसनेनला म्हटल्याचं आता समोर येतंय. या सगळ्या प्रकारचा व्हिडिओ इंस्टाग्राम, ट्विटर अशा सोशल प्लॅटफॉर्म्सवर उपलब्ध आहे. दरम्यान या मारहाणीबाबत अंजुम शेख यांच्या तक्रारीची येरवडा पोलिसांकडूनही दखल घेण्यात आली आहे. हसनेनला मारहाण करणाऱ्या चारही आरोपींविरोधात भारतीय दंड संहितेच्या एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक, तीनशे एक्कावन्न दोन आणि तीनशे बावन्न धमकावून मारहाण करणे, अपमानित करणे असे गुन्हे दाखल करण्यात आले. दरम्यान विकी उर्फ विजय कांबळे, तुषार पेठे, शैलेश ससाणे आणि दीपक या चारही आरोपींना येरवडा पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. दरम्यान पोलिसांकडून त्यांची कसून चौकशी केली जाते. आता मारहाणीचा हा व्हिडिओ ज्या टोळीच्या गुन्हेगारांनी अपलोड करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय त्या आर एस टोळीचाही खतरनाक इतिहास असल्याचं सांगितलं जातं. या आर एस टोळीच्या प्रमुखाचं नाव रोहित संके असं असल्याचं सांगितलं जातंय. तो सध्या तुरुंगात असल्याची माहिती मिळते. दोन अडीच वर्षांपूर्वी संकेनं सुभाष राठोड नावाच्या एका तरुणाचा खून केला होता. याच प्रकरणात रोहित संके सध्या येरवडा जेलमध्ये शिक्षा भोगतोय. मात्र त्याच्या टोळीतील अनेक गुन्हेगार अद्यापही बाहेरच असल्याचं सांगितलं जातं. ते wadgaon sheri, चंदननगर आणि येरवडा परिसरात विविध मार्गानं दहशत माजवत असल्याचं सांगितलं जातं. यापूर्वीही या टोळीनं खून करून त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केल्याचीही माहिती देण्यात येते. परिसरात आपली दहशत निर्माण करण्यासाठी आर एस टोळीकडून अशा प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले जात असल्याचंही म्हटलं जातं. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये विरोधातील सराईत गुन्हेगार सुभाष उर्फ पापा राठोड आणि अनिल उर्फ पोपट वाल्हेकर यांची हत्या झाली होती. त्यावेळी या प्रकरणात पोलिसांनी माजी नगरसेविकेचा सासरा, दीर आणि रोहित संकेसह तेरा जणांना अटक केली होती. या हत्येमागचं कारणही त्यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आलं होतं.
सुभाष राठोड आणि शंकर चव्हाण यांच्यात काही वर्षांपासून वाद होते. शंकर चव्हाणवर तेरा वर्षांपूर्वी सुभाष राठोडनं गोळीबार केला होता, तर सुभाष राठोडला त्या गुन्ह्यामध्ये शिक्षा झाली होती. काही वर्षांनी सुभाष तुरुंगातून बाहेर आला होता. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये सुभाष, त्याचा मित्र अनिल वाल्हेकर आणि लक्ष्मण राठोड बाईकवरून जात असताना रोहित संकेनं सुभाषच्या डोक्यावर वार केले, तर इतरांनी त्याचा मित्र अनिल वाल्हेकरलाही मारहाण केली. यामध्ये अनिल आणि सुभाषचा जागीच मृत्यू झाला होता. शंकर चव्हाण याच्यावर तेरा वर्षांपूर्वी झालेल्या गोळीबारातून ही हत्या झाल्याचं सांगितलं गेलं होतं. याच प्रकरणात आर एस टोळीचा प्रमुख रोहित संकेला पोलिसांकडून अटक करण्यात आली आणि सध्या तो येरवडा तुरुंगात शिक्षा भोगतोय. पण आता त्याच्या टोळीच्या मुलांकडून पुण्यात दहशत पसरवण्यासाठी hasnen शेखला मारहाण झाल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.